पंतप्रधान मातृवंदना योजनेच्या अंमलबजावणीने जिल्ह्यातील माता मृत्यूदर 50% घटलाय. आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यातील 50,110 महिलांच्या खात्यावर 19 कोटी रुपयांची रक्कम जमा करण्यात आली आहे. दिनांक 1 जानेवारी 2017 पासून या योजनेला सुरुवात झाली. बालमृत्यूमध्ये घट व्हावी, सुदृढ व निरोगी बालक जन्माला यावे यासाठी केंद्र तसेच राज्य शासनाच्या माध्यमातून गरोदर आणि स्तनदा मातांसाठी ही योजना राबवली जाते. सदरील योजनेमुळे जिल्ह्यातील माता मृत्यूदर घटलाय. शिवाय दवाखान्यात प्रसूती होण्याचे प्रमाणही 87% वरून 99% पोहोचले. म्हणजे योजना सुरू झाल्यापासून 19,72,37,000 रुपयांचा लाभ देण्यात आला आहे. नोंदणी झालेल्या प्रत्येक महिलेला यापूर्वी 5,000 रुपयांचा लाभ दिला जात होता. आता मात्र संबंधित महिलेला 8 लाख रुपयांच्या उत्पन्नाची मर्यादा देण्यात आली आहे. याशिवाय दुसऱ्या प्रसूती दरम्यान मुलगी झालेल्या महिलेला 2 टप्प्यांमध्ये 6,000 रुपये दिले जात होते. आता मात्र एकाच टप्प्यात 6,000 रुपये दिले जात आहेत. 2017-18 या वर्षात 13,824 लाभार्थ्यांना 4,50,52,000 रुपये मिळाले. 2019-20 या वर्षात 11,183 महिलांना 5,36,59,000 रुपये मिळाले. 2020-21 या वर्षात 8,168 महिलांना 3,28,57,000 रुपये मिळाले. 2021-22 या वर्षात 8,680 महिलांना 3,26,41,000 रुपये मिळाले. 2022-2023 या वर्षात 8,237 महिलांना 3,30,17,000 रुपयांचा लाभ देण्यात आला.